बीडमध्ये कुणबी प्रमाणपत्र आणि कार्यशाळेच्या कामाला गती मिळताना दिसते. जिल्हा प्रशासनाचे अधिकारी आता गावात जाऊन थेट कार्यशाळा घेत आहेत. कुणबी प्रमाणपत्र कशा पद्धतीनं काढायचंय, कुणी प्रमाणपत्र काढत असताना कोणते डॉक्युमेंट्स लागतात, हे सर्व समजून सांगितलं जात आहे. बीडच्या साक्षाळ पिंपरी इथं सुरू असलेल्या कार्यशाळेतून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांनी. पाहूयात.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावरती उपोषण केलं आणि या उपोषणाची दखल घेऊन राज्य सरकारनं हैदराबाद गॅजेट लागू केलं आणि तात्काळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले की गावागावामध्ये जाऊन कार्यशाळा अ, घ्या. आणि आज चक्क बीडच्या साक्षाळ पिंपरीमध्ये या ठिकाणी जे जिल्हा प्रशासन लेवलचे जे अधिकारी आहेत त्या ठिकाणी येऊन कार्यशाळा घेताना पाहायला मिळतात. कुणबी प्रमाणपत्र कशा पद्धतीने वाटप करायचं, कुणबी प्रमाणपत्राची प्रोसिजर काय आहे हे सांगण्याचं काम या ठिकाणी अधिकारी आणि कर्मचारी येऊन करतात. गाव पातळीवरती जी कार्यशाळा आहे या ठिकाणी कार्यशाळा संपन्न होत आहे. विशेष पाहायला गेलं तर या कार्यशाळेमधनं कुणबी प्रमाणपत्र कशा पद्धतीने वितरित करायचं, कुणबी प्रमाणपत्र वितरित करताना कोणते कोणते पुरावे जोडायचे, काय जोडायचे, हे संपूर्ण जी प्रक्रिया आहे ती गाव खेड्यामधनं जाऊन या ठिकाणी पार पडते. आणि स्वतः या समितीमधले जे लोक असतात, या कार्यशाळेमधले जी तलाटे असतील, मंडळ अधिकारी असतील किंवा नायब तहसीलदार असतील, हे स्वतः गावामध्ये गावामध्ये येऊन ही प्रोसिजर राबवताना पाहायला मिळतात. Saam TV साठी योगेश काशीद, साक्षाळ पिंपरी, बीड.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.